एकेकाळची गोष्ट आहे. एक तरुण भिक्षू झाडाखाली ध्यान करत होता. ध्यान करताना त्याच्या मनात सतत नकारात्मक विचार यायचे. यामुळे त्याचे कशात मन लागत नव्हते. त्याचा स्वभाव पण चिडचिडा झाला होता. दुसऱ्या व्यक्तीप्रती तो द्वेष करायचा, त्यांच्या यशावर जळायचा व त्यांच्याविषयी वाईट साईड बोलायचा. तो भिक्षू या वाईट सवयीमुळे खूप वैतागला होता. त्याने या वाईट सवयी संपवण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु त्याला ते जमले नाही. शेवटी वैतागून तो आपल्या गुरुकडे जाण्याचे ठरवतो. गुरुजी खूप हुशार आणि ज्ञानी व्यक्ती होते. गुरुजींकडे पोहोचल्यावर तो तरुण भिक्षू गुरुजींना विचारतो, हे गुरुजी, मी माझ्या मनामध्ये येणाऱ्या नकारात्मक विचारांना कसे संपवू शकतो? गुरुजी त्याच्या प्रश्नाचे उत्तर देताना बोलतात, आपले नकारात्मक विचार आकाशातील ढगांसारखे असतात. जर आपण त्या ढगांना बाजूला केले तर आपण ते आकाश पूर्णपणे बघू शकतो. त्याचप्रमाणे जर आपण त्या नकारात्मक विचाराचे मूळ कारण शोधले तर नकारात्मक विचार नाहीसे होतील. गुरुजींचे बोलणे त्या तरुण भिक्षूला समजले नाही, म्हणून गुरुजी त्या तरुण भिक्षूला गोष्टीच्या माध्यमातून समजवण्याचा प्रयत्न करतात. एक व्यक्ती जंगलातून जात होता, तेव्हा त्याला रस्त्यात एक साप दिसतो. सापाला बघून तो व्यक्ती घाबरतो आणि तिथून पळून जातो. पळताना त्याचा पाय एका दगडाला लागतो आणि तो खाली पडतो. यामुळे त्याला खूप दुखापत होते, परंतु लगेच तो उठतो आणि मागे वळून बघतो तर काय, त्याला तिथे एक सापाच्या आकाराची काठी दिसते. तो त्या काठीला साप समजून घाबरला होता. यावरून त्या व्यक्तीला समजले की मी स्वतःला दुखापत करून घेतली याचे कारण साप नाही, तर माझी स्वतःची भीती आणि नकारात्मक विचार होते. गोष्टीचा शेवट करताना गुरुजी त्या भिक्षूला सांगतात, आपल्या मनातील नकारात्मक विचार या गोष्टीतील सापासारखे आहे, जे की समस्याचे मूळ कारण नाही. तुझ्या समस्याचे मूळ कारण तुझ्यामधील भीती, द्वेष आणि भूतकाळात घडलेल्या वाईट गोष्टी आहे, जे की नकारात्मक विचार, राग व जलन याद्वारे बाहेर येतात. त्यामुळे जर तुला तुझ्या मनातून नकारात्मक विचार संपवायचे असेल तर तुला त्याचे मूळ कारण शोधून त्याला संपवावे लागेल. गुरुजी पुढे बोलतात, मी तुला काही प्रॅक्टिकल टीप देतो, जे की तू तुझ्या जीवनात लागू करून नकारात्मक विचार समाप्त करू शकतो. गुरुजी बोलतात, माइंडफुलनेसची प्रॅक्टिस कर, म्हणजे तुझ्या मनामध्ये चाललेले नकारात्मक विचाराप्रती जागृत हो आणि त्या नकारात्मक विचाराचे मूळ कारण शोधण्याचा प्रयत्न कर. तुझ्या भूतकाळात घडलेल्या वाईट गोष्टींचा स्वीकार कर आणि स्वतःला व दुसऱ्यांना माफ करण्याची सवय लाव. गुरुजी पुढे बोलतात, नेहमी सकारात्मक विचार कर. त्यासाठी तुझ्याकडे ज्या गोष्टी आहे त्याविषयी कृतज्ञता व्यक्त कर. जर तुझे लक्ष सकारात्मक गोष्टीकडे जास्त असेल तर नकारात्मक विचार आपोआप नाहीसे होतील. नेहमी स्वतःप्रती व दुसऱ्या व्यक्तींप्रती दयाळू राहा आणि स्वतःची तुलना दुसऱ्याशी करू नकोस. गुरुजी त्या तरुण भिक्षूला बोलतात, गोष्टीतील सापाप्रमाणे आपले नकारात्मक विचार असतात, जे की वास्तव्यात भीती, द्वेष आणि भूतकाळात घडलेल्या वाईट गोष्टी यांचा विचार करून उत्पन्न होतात. म्हणून नेहमी सकारात्मक विचार करत राहा, जेणेकरून तुझे नकारात्मक विचार नाहीसे होतील. धन्यवाद.